एकसंबा येथे ऊस उत्पादन वाढीसाठी चिदानंद कोरे बस साखर कारखान्याचा पुढाकार. एकसंबा, तालुका चिकोडी येथे चिदानंद बसप्रभू कोरे सहकारी साखर कारखान्याच्या ऊस विकास विभागाच्या पुढाकारानं शेतकऱ्यांना अधिक उत्पादन मिळवून देण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित प्रात्यक्षिक शेतपाहणी कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या उपक्रमांतर्गत श्री रवींद्र मारुती धर्मोजे यांच्या शेतात ऊस लागवडीचा प्रात्यक्षिक प्लॉट तयार करण्यात आला. या ठिकाणी UPL कंपनीच्या उत्पादनांची माहिती देण्यात आली. कारखान्याचे वरिष्ठ महाव्यवस्थापक श्री NS Hiremath यांनी आधुनिक शेती पद्धती, योग्य उत्पादनांची निवड आणि वापर यावर मार्गदर्शन केलं. तसेच किसान बाजार या माध्यमातून कारखाना देत असलेल्या विविध सुविधा व योजनांची सविस्तर माहिती दिली. कारखान्याचे संचालक मंडळ सदस्य श्री अण्णासाहेब इंगळे यांनी सांगितलं की राज्यसभा माजी सदस्य व KLE शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर प्रभाकर कोरे, राष्ट्रीय साखर कारखाना महामंडळाचे संचालक श्री अमित कोरे व कारखान्याचे अध्यक्ष श्री मल्लिकार्जुन कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली ऊस विकासावर विशेष भर दिला जातोय. प्रति एकर 100 टन उत्पादनाचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं असून उत्पादन वाढल्यास शेतकरी व कारखान्याला मोठा आर्थिक फायदा होईल. त्यामुळे सर्व सभासद शेतकऱ्यांनी कारखान्याच्या ऊस विकास योजनांचा लाभ घ्यावा व आधुनिक शेती पद्धती आत्मसात कराव्यात, असं आवाहन त्यांनी केलं. कार्यक्रमात UPL कंपनीचे राज्यप्रमुख श्री श्रीनाथ HS यांनी योग्य वेळी उत्पादनांचा वापर कसा करावा याबाबत उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाला कारखान्याचे किसान बाजार व्यवस्थापक श्री राहुल इचलकरंजी, ऊस विकास पर्यवेक्षक श्री सचिन मोपगार, श्री NA Patil, Shri SD Patil, Shri Subhash Khot, ग्रामपंचायत सदस्य श्री प्रमोद पुजारी, श्री बंडा नायकवडे तसेच अनेक शेतकरी व गावातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.